नमस्कार. आण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळ व MBN foundation यांच्या वतीने संयुक्त विद्यमाने राज्यस्तरीय कर्ज मेळावा व उद्योजकीय प्रदर्शन श्री हरी पवेलियन DMartच्या बाजूला येथे दिनांक 4 व 5 सप्टेंबर 2024 रोजी आयोजित केले होते. या मेळाव्याचे उद्घाटन महामंडळाचे माननीय अध्यक्ष श्री नरेंद्र आण्णासाहेब पाटील यांच्या हस्ते झालेले आहे व या आपल्या आण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाअंतर्गत 2 स्टॉल आपण या ठिकाणी लावलेले होते, जेणेकरून की जे नवीन उद्योजक आहेत, जे या प्रदर्शनात एक्झिबिशनसाठी भेट देणार आहे, त्यांना योजनेची पूर्णपणे माहिती, कशा पद्धतीने त्यांनी पात्रता प्रमाणपत्र काढावे व कशा पद्धतीने बँकेकडनं कर्ज त्यांनी घ्यावे व त्यांच्यासाठीच आपण बँकेकडचेही काही स्टॉल या ठिकाणी आयोजित केले होते. त्यामध्ये देवगिरी बँक असेल, लोकविकास असेल, AU small finance असेल, अशा वेगवेगळ्या बँकांचे पण स्टॉल या ठिकाणी उपलब्ध होते. साधारणपणे या ठिकाणी आण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या स्टॉलसाठी एक 2 दिवसा मिळून 600 ते 700 लाभार्थ्यांनी आपल्या या स्टॉलला भेट दिलेली आहे. त्याचबरोबर वेगवेगळ्या त्यांच्या ज्या अडचणी असतील त्या आपल्याकडनं त्यांनी सोडून घेतलेल्या आहे व योजनेची पूर्णपणे माहिती घेतली आहे. त्याचबरोबर या एक्झिबिशनमध्ये आण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या 28 लाभार्थ्यांचे स्टॉल आपण या ठिकाणी लावलेले आहेत व त्यांचे वेगवेगळे उत्पादने या ठिकाणी त्यांनी प्रदर्शनासाठी व विक्रीसाठी उपलब्ध करून दिले होते. महामंडळाचे मान्य अध्यक्ष यांनी इतरांना त्यांच्याकडनं खरेदी करण्याची प्रेरणा मिळावी म्हणून काही प्रत्येक लाभार्थ्याकडनं काही नाही खरेदीही काल त्यांच्याकडनं लाभार्थ्याकडनं केलेली आहे व एक प्रकारे उद्योजकांना प्रोत्साहन हे अध्यक्षांच्या वतीने या ठिकाणी यांना दिलं गेलं आहे. त्याचबरोबर आण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या छत्रपती संभाजीनगरच्या संपूर्ण टीमने यासाठी प्रयत्न केले व हा MBNचा मेळावा यशस्वी पार पाडला.
संध्याकाळी जवळपास त्यांचा.